तर अंड्याचे मंचुरियन तळून झाले आहेत. आता आपण त्यांना तडका देऊया. याआधी मी अंड्याचा व्हिडिओ टाकला होता, तो बघून एका ताईने विचारलं होतं की आप्पे बनवले तर चालतील का, म्हणून मी आता त्यांच्यासाठी हे आप्पे बनवून दाखवले. एकदम स्पॉन्जी झाले हे बघा. हे तुम्ही मुलांना सॉस बरोबर देऊ शकता. तर बघा किती मस्त आपले मंचुरियन बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला एक मोडून दाखवते. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आज मी एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीच्या दोन रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला काही आधी पूर्वतयारी करायची गरज नाही किंवा कोणत्या डाळी किंवा तांदूळ असं काही वापरणार नाही आणि एकदम पटकन होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही कधी रविवार असेल त्या दिवशी मुलांना बनवून देऊ शकता किंवा मधल्या वेळेत जर कधी मुलांना भूक लागली तर अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही बनवून मुलांना देऊ शकता. एकदम पटकन होते. तर पहिली रेसिपी आहे नॉनव्हेज आप्पे. तर चला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आधी हा पॅन मी ठेवलाय गॅसवर. यामध्ये घालूया 2 चमचे तेल, अर्धा चमचा जिरं, 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत, कढीपत्त्याची पानं ती सुद्धा मी बारीक कट केलेली आहे, एक मोठा कांदा एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. छोटे कांदे असतील तर 2 घ्यायचे. त्यामध्ये घालूया गाजर, हे एकदम बारीक करून घेतलेलं आहे गाजर, एक गाजर आहे. आणि त्यामध्ये अजून घालूया अर्धी वाटी ओला वाटाणा, मीठ, चवीला मीठ, थोडी हळद. तर भाजी आपली ही तयार झाली आहे. वाफेवरच शिजवून घ्यायची, पाणी अजिबात घालायचं नाही. तर आता मी गॅस बंद करून घेते. आता त्यामध्ये घालूया कोथिंबीर, थोडीशी घालायची. तर कोथिंबीर आणि भाजी सर्व मिक्स करून झाली आहे. तर आता त्यामध्ये घालूया अंडी. तर अंड आधी मी वाटीमध्ये फोडून घेणार आहे, म्हणजे आपल्याला समजतं, खराब असेल तर आपण फेकून देऊ शकतो. तर हे चांगलं आहे, त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. इकडे मी आप्प्यांचं भांड गॅसवर ठेवलंय. भांड आता चांगलं गरम झालंय, त्यामध्ये तेल घालूया आणि आता हे मिश्रण त्यामध्ये घालून घेऊया.
आणि त्यावर झाकण ठेवूया अगदी 1 ते 2 मिनिटं. आता 1 मिनिट झालंय. आता हे भांडं आपण काढून घेऊया आणि आप्यांना परतून घेऊया. अगदी जास्त वेळ लागत नाही, पटकन आपले हे आप्पे तयार होतात. बघा किती मस्त झाले आहेत, फुगले आहेत सुद्धा. अशाच प्रकारे बाकीचेही करून घेऊया. बघा आहे की नाही एकदम सोपी रेसिपी आणि झटपट होते. याआधी मी अंड्याचा व्हिडिओ टाकला होता, तो बघून एका ताईने विचारलं होतं की आप्पे बनवले तर चालतील का, म्हणून मी आता त्यांच्यासाठी हे आप्पे बनवून दाखवले. तर तुम्हाला दाखवते एक तोडून. एकदम स्पॉन्जी झाले आहेत हे बघा. हे तुम्ही मुलांना सॉस बरोबर देऊ शकता. तर पहिली रेसिपी आपली बनवून तयार झाली आहे. बघितलं ना, एकदम सोपी होती. तर आता तशाच प्रकारे दुसरी सुद्धा रेसिपी बनवूया, ती सुद्धा सोपी आहे आणि एकदम झटपट होणारी आहे. तर ती आहे अंड्याचे मंचुरियन. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर इथे मी ही 6 अंडी उकडून सोलून घेतलेली आहेत. तर यांना आता कट करून घेऊया आणि यातलं पिवळं आहे ते काढून बाजूला ठेवायचं. सुरीला जरा तेल लावून घ्यायचं दोन्ही बाजूने आणि नंतर कट करायचं, म्हणजे काय होतं चिकटत नाही. आणि याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे. अशाच पद्धतीने आता सर्व अंडी ही मी बारीक करून घेते. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, चवीला मीठ, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 4 चमचे मैदा, 2 चमचे ब्रेड क्रम्स, थोडी ओली कोथिंबीर. आणि अंड्यातला आता हा पांढरा भागच घ्यायचा आहे. तर मी एका अंड्यातला हा पांढरा भाग घेतलाय, पिवळं घेतलं नाहीये. सर्व आता चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य मिक्स करून झालंय. इकडे मी फ्राय पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. आता तेल हे गरम झालंय. आता त्यामध्ये आपण एक एक असा गोळा करून त्यामध्ये सोडूया.
एका साईडने फ्राय झाले की दुसऱ्या बाजूने असे पलटून घ्यायचे. तुम्ही भरपूर तेलही वापरू शकता, पण मी कमी वापरलंय कारण ते परत वापरता येत नाही. तुम्ही भरपूर कढईमध्ये तेल ओतून तळू शकता. तर अंड्याचे मंचुरियन तळून झाले आहेत. आता आपण त्यांना तडका देऊया. तर तडका देण्यासाठी इथे मी फ्राय पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे, ज्यामध्ये तळले होते त्यातलंच तेल ठेवलेलं आहे. तर इथे 7-8 लसणीच्या पाकळ्या बारीक किसून घेतलेल्या आहेत, त्या टाकूया. 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या आणि त्यामध्येच हा 2 चमचे टोमॅटो केचप. आता हे चांगलं परतून झालंय. आता हे मंचुरियन त्यामध्ये घालूया. किती मंचुरियन असतात ना, कोबी मंचुरियन, तसं एकदम मस्त वास आलाय. आपले हे मंचुरियन तयार झाले आहेत. बघा किती मस्त झाले आहेत आणि झटपट एकदम सोपी रेसिपी आहे आणि मुलांनाही नक्कीच आवडेल अशी रेसिपी आहे. तर आता गॅस बंद करून घेते, त्यांना आता काढून घेऊया. तर बघा किती मस्त आपले मंचुरियन बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला एक मोडून दाखवते. तर बघा आपल्या दोन्ही रेसिपी एकदम छानपैकी तयार झाल्या आहेत. आपल्या घरात जे साहित्य असतं त्यामध्येच आपण या बनवू शकतो. जास्त वेळ सुद्धा लागत नाही आणि आधी काही पूर्वतयारी करायची गरज नाही. तुम्हाला मनाला कधी वाटेल तेव्हा तुम्ही ही रेसिपी सहज बनवू शकता. इतकीही सोपी आहे आणि मुलांना तर अगदीच खूप आवडेल, इतकीही भारी लागते. तर तुम्ही एकदा करून बघा आणि कशी वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.